Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्न करून शब्दची आमुच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू गुण जनलोका, असं संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकोबारायांनी सांगितलं. आणि त्या शब्दांचा यत्न या ठिकाणी करून समाज सुधारण्यासाठी प्रयत्न व्हावा यासाठी प्रयत्नवत असणारी ही जीवन ज्योती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, तिचे संस्थापक चेअरमन संतोष जाधव आणि त्यांचे सहकारी यांचे सुरुवातीला मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की एवढा चांगला उपक्रम आपण आयोजित केलेला आहे. या आजच्या या वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असणारे या तालुक्यातील ज्येष्ठ विधितज्ञ आदरणीय बाबासाहेब मुळीक साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या कर्तृत्वानं हा सगळा परिसर पावन झालेला आहे, सुशोभित झालेला आहे, पवित्र झालेला आहे असे भाई पवार साहेब, प्राचार्य घाडगे मॅडम, त्याचबरोबर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कांबळे साहेब, त्यांचे सगळे सहकारी, व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमच्या बलवडीच्या सरपंच कुंभारताई, जाधवनगरचे सरपंच, त्याचबरोबर या भागातून आलेले वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, गावचे नागरिक, पत्रकार बंधू चंद्रकांत जाधव साहेब, आमचे मित्र दीपक पवार, संयोजक कमिटीतले सगळेच सहकारी आणि ज्यांच्याकडून या समाज सुधारणाची भविष्यामध्ये अपेक्षा आहे असे सगळे वक्तृत्व स्पर्धेतले सगळे विद्यार्थी मित्र, बंधू भगिनी आणि त्यांचे सगळे मार्गदर्शक. खरं तर असं म्हणतात की जिभेमध्ये कुठलंही हाड नाही. मी डॉक्टर आहे त्यामुळे सांगतो की जीभ जीभ हा मस्क्युलर अवयव आहे. जिभेमध्ये कुठलंच हाड नाही, पण माणसाची हाडं खिळखिळीत करायची ताकद मात्र जिभेमध्ये. एवढं माणसाच्या शब्दाला महत्व आहे. आणि म्हणूनच जिभेला दादा दातांच्या सापळ्यामध्ये ठेवलंय. तुम्हाला माहित आहे, दातांच्या मध्ये जिभेला ठेवलेलं आहे. जीभ जास्त वळवळू नये, कारण जीभ जर वेडीवाकडी वळवळली तर दात सुद्धा पडू शकतात, त्याची जाणीव निसर्गाला आहे. एवढं सगळं महत्व जिभेचं आहे. आणि म्हणून शब्द जर चांगल्या पद्धतीने गेले तर शिंपल्यामध्ये जसा पाण्याचा थेंब पडला, पावसाचा थेंब पडला स्वाती नक्षत्रामध्ये, तर काय बनतं? शिंपल्यामध्ये काय तयार होतो? मोती तयार होतो. तसं शब्दांचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर शब्दांचे मोती बनतात आणि शब्द जर अयोग्य पद्धतीने गेलेत तर मात्र माणसाची काय गैर नसते. म्हणून शब्दांचं शिक्षण लोकांना मिळावं, विद्यार्थी तयार व्हावेत, हा या स्पर्धेचा हेतू आहे. खरं तर तुमच्यासारखाच वक्तृत्व स्पर्धा स्पर्धक म्हणून मी बऱ्याच ठिकाणी जायचो आणि तुम्हाला जसा आता कंटाळा आला ह्या सगळ्या उद्घाटन समारंभाचा, तसं आम्हालाही असायचं कधी एकदा हा कार्यक्रम संपतोय, मी तयार केलेलं भाषण कधी एकदा सांगते मांडते असं वाटायचं. त्यामुळे जास्त काही बोलणार नाही, पण एक विद्यार्थी मित्रांना काही महत्वाच्या गोष्टी या निमित्तानं मला सांगायच्या आहेत की चांगला वक्ता व्हायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला श्रवण करता आलं पाहिजे, चांगलं ऐकता आलं पाहिजे. स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी ज्यावेळी येतात त्यावेळी फक्त आपलं भाषण झालं पाहिजे एवढंच डोक्यात असतं, पण चांगली भाषणं ऐकायला पहिल्यांदा शिकलं पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे चांगलं वाचता आलं पाहिजे. आजकाल वाचन संस्कृती संपत चालली, आपण बघतोय की जे काही व्हॉट्सअपवरती मेसेज येतील तेवढेच आपण काय ते वाचत असतो, याच्या पलीकडे वाचन संपत चाललंय. म्हणून चांगले वक्ते तयार करायचे असतील तर चांगले वाचक तयार करायला पाहिजेत. या महाराष्ट्रामध्ये बरीच अशी लोकं होऊन गेलेत, या देशामध्ये बरीच अशी लोकं होऊन गेलेत की जी केवळ शब्दांमुळे मोठी झालेली आहेत. आणि यातलं सगळ्यात मोठं नाव जर घ्यायचं झालं तर आचार्य अत्रे. परवाच अगदी योगायोग आहे की आठ दिवसापूर्वी आचार्य अत्रेंचं एक पुस्तक वाचत होतो, त्यात एक किस्सा मी वाचला, खास बाल विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगतो की चौथीच्या वर्गामध्ये असताना आचार्य अत्रे एक भाषण करत होते आणि आचार्य अत्रेंनी लिहिलंय की माझी पॅन्ट थोडी लूज होती, बोलताना मी एका हाताने माझी पॅन्ट धरली होती आणि दुसऱ्या हाताने हातवारे करत मी भाषण करत होतो. माझं भाषण चालू असताना अचानक समोरून माझे सर उठले आणि त्यांनी सांगितलं, अरे ते एक हाताने तू पॅन्ट धरलेली आहेस ते फार विचित्र दिसतंय, तू तो हात सोड आणि भाषण कर. अत्रे त्याच वेळी स्टेजवरून म्हणाले, सर मी तो हात सोडला तर अजून विचित्र काहीतरी दिसेल. एवढं भयानक समय सूचक सूचकता आचार्य अत्रेंकडे होती. वक्ता व्हायचा असेल तर चांगलं वाचन केलं पाहिजे, चांगलं निरीक्षण पाहिजे, समय सूचकता पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं आहे चांगलं फक्त बोलून उपयोग नाही, चांगलं जगता आलं पाहिजे. आपण जे विचार मांडतोय त्या विचारांशी प्रामाणिक राहायला शिकलं पाहिजे, तरच वक्त्याला अर्थ आहे. नाहीतर बरेचसे आपल्याला वक्ते असे दिसतील की त्यांचं बोलणं आणि वागणं यामध्ये कुठेही साम्य नाही. म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांना, त्यांच्या मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांना, पालकांना विनंती आहे की चांगले नागरिक बनवण्यासाठी चांगले वक्ते तयार करा आणि ज्या शब्दांची आपण लोकांना देणार आहोत त्या शब्दांची आयुष्यामध्ये प्रतारणा होणार नाही याची सुद्धा शिकवण विद्यार्थी मित्रांना द्या. चांगले वक्ते निर्माण व्हावं, भविष्यामध्ये चांगलं करिअर तुमचं घडो अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्याच विद्यार्थी मित्रांना स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.
What अ, आज सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खानापूर विटा आणि जीवनज्योती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था बलवडी तसेच जीवनज्योती दूध उत्पादक सहकारी संस्था बलवडी यांच्या संयुक्त विद्यमानं भारत सरकारच्या सहकार खात्याला चार वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आणि संयुक्त राष्ट्रसंघानं हे वर्ष दोन हजार पंचवीस हे वर्ष सहकार वर्ष घोषित केल्याबद्दल सहकार या विषयावर सहकार चषक या आंतरजिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा ठेवलेल्या आहेत. खरं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातून जवळपास दीडशेहून अधिक मुलं आलेली आहेत. सर्व विद्यार्थ्यांचं, परीक्षकांचं आणि पालकांचं, शिक्षकांचं मी मनापासून या ठिकाणी या स्पर्धेचा संयोजक या नात्यानं स्वागत करतोय. आपण बघताय पाठीमागे खूप अ, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि अ, विद्यार्थ्यांनी सहकार या विषयावर चांगल्या प्रकारे तयारी, लहान मुलांना सहकार फार कळणार नाही, परंतु माध्यमिक शिक्षणापासून पुढे जे विद्यार्थी आहेत, खुल्या गटापर्यंत, पदवीपर्यंतचे स्पर्धक आहेत, तर त्यांच्यामध्ये विशेषतः सहकार म्हणजे काय, सहकाराचा महाराष्ट्राला, देशाला काय योगदान आहे, बेरोजगारी हटवण्यामध्ये सहकाराचं योगदान काय आहे, किंवा सहकार्य सहकार म्हणजे काय, तर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. अनेक कालखंडापासून, अनेक पिढ्यांपासून आपण बघत आलो आहोत की एकमेकांना मदत केल्यानं प्रगती होते. म्हणजेच सहकार्य हे आयुष्यामध्ये, जीवनामध्ये महत्वाचं आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये सहकार्य महत्वाचं आहे. महाराष्ट्राला हा फार मोठा वारसा आहे. ही चळवळ पुढे जावी यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी उदंड प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.